नमस्कार सर्वांना, Pratikshasachin या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर जे काही होतं ते भल्यासाठी होत असतं, कारण बऱ्याच वेळा आपल्यासोबत काही वाईट घटना घडत असतात आणि आपण विचार करतो की हे माझ्यासोबत का झालं किंवा असं नाही व्हायला पाहिजे. परंतु तात्पुरता विचार करण्यापुरतं ठीक आहे की आपण त्या गोष्टीचा विचार करतो, परंतु त्याच गोष्टीचा जर आपण अतिविचार केला तर त्याचं नुकसान आपल्यालाच भोगावं लागतं. त्यामुळं कोणत्याच गोष्टीचा अतिविचार करायचा नाही आणि जे काही होतं ते भल्यासाठी होतं असं म्हणून सोडून द्यायचं. समजा आपल्यासोबत एखादी चांगली घटना घडली तर आपण काय करतो, नेहमी पॉझिटिव्ह राहतो, आपल्या चेहऱ्यावर स्माईल असते की आपल्यासोबत छान होत आहे. तसंच एखादी वाईट घटना घडली ना तरीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ठेवता आली पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीमधून आपल्याला काही ना काही शिकण्यासारखं मिळत असतं. जेव्हा आपल्यासोबत काहीतरी वाईट घडत असतं ना तर तेव्हा आपण विचार करायचा की हे कशामुळे झालं किंवा मी कोणती चूक केली ज्याच्यामुळे माझ्यासोबत असं हे वाईट घडलं आणि इन फ्युचर ती चूक आपल्याकडून नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण सावधगिरी बाळगायची. अजून म्हणजे एखादी गोष्ट आपल्या लाईफमधून निघून जाते त्यावेळेससुद्धा आपण विचार करतो की का झाला असेल किंवा मग त्रास करून घेतो, चिडचिड होती आपली. तर विचार करा, तीच वस्तू किंवा तीच गोष्ट जर आपल्या लाईफमध्ये राहिली असती आणि इन फ्युचर तिच्यापासून आपल्याला काहीतरी धोका निर्माण झाला असता किंवा तिच्यापासून आपल्याला काहीतरी त्रास निर्माण झाला असता तर ठीक आहे, त्याच्यापेक्षा ती गोष्ट आजच आपल्या लाईफमधून निघून गेली असं म्हणून देवाचे आभार माना आणि जे काही होतं ते भल्यासाठी होतं ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तर याच्यासाठी मी एक खूप छान उदाहरण देणार आहे. तर एक साधू असतात आणि ते साधू असंच भिक्षा मागायचे, म्हणजे भिक्षा मागूनच त्यांचा उदरनिर्वाह करत असतात आणि गावोगावी भटकत असतात, म्हणजे त्यांचं एकच ठिकाण नसते राहण्याचं. आणि त्यांच्याकडे फक्त 4 वस्तू असतात. एक म्हणजे भगवंताचा ग्रंथ असतो, दिवा असतो, बकरी असते आणि गाढव असते. म्हणजे गाढवावर ते त्यांचं जे ओझं असते ते कॅरी करायचे, कधी भूक लागली तर त्या बकरीचं दूध काढून ते प्यायचे आणि भिक्षा मागूनच ते जगायचे. असंच एके दिवशी ते एका गावामध्ये जातात. त्या गावातील जे संपूर्ण लोकं असतात ना ते नास्तिक असतात, म्हणजे देवाला बिलकुल मानत नाहीत. फक्त त्या गावामध्ये एक आजी अशी असतात, त्या देवाला मानत असतात. त्यावेळी ते साधू जेव्हा त्या गावात जातात त्या गावामध्ये त्यांना भिक्षा कोणीच देत नाही आणि शेवटी खूप अंधार होतो, रात्र पडते आणि त्या साधूंना खूप भूक लागलेली असते. त्यावेळी ते गावातील लोकं त्यांना गावातून बाहेर जाण्यासाठी सुद्धा सांगतात की तुम्हाला आमच्या गावामध्ये निवारा नाही. अशा वेळी ते साधू जातच असतात, तेवढ्यामध्ये त्या आजी त्यांच्याकडे येतात आणि त्या आजी त्यांना 2 पोळ्या खायला देतात आणि त्यांना म्हणतात की मी तुमची भूक तर भागू शकते, परंतु तुम्हाला मी निवारा नाही देऊ शकत, कारण मीच छोट्याशा झोपडीमध्ये राहते आणि गाववाल्यांना जर कळलं की मी तुम्हाला निवारा दिला तर त्यावेळी ते लोकं तुमच्यासोबत मलाही गावाच्या बाहेर काढतील, असं म्हणून त्या आजी तिथून निघून जातात. आणि तेव्हा ते साधू म्हणतात ठीक आहे, जे होतं ते भल्यासाठी होतं, असं म्हणून ते जेवण करतात. जेवण केल्यानंतर मग पुन्हा ते गावातून बाहेर जायला लागतात की तेव्हा त्या आजी पुन्हा येतात तिथे आणि त्यांना म्हणतात की ठीक आहे, आता रात्र झालेली आहे, तुम्ही कुठे जाणार, तर काय करा, गावाच्या थोडं बाजूला इथेच जंगल आहे, त्या जंगलामध्ये आज तुम्ही तुमचा निवारा करू शकता आणि उद्या सकाळी तुम्ही तुमच्या मार्गाला जा.
ते साधू म्हणतात, ठीक आहे, जे काही होतं ते भल्यासाठी होतं असं म्हणून जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये गेल्यानंतर ते काय करतात, त्यांची बकरी एका झाडाला बांधतात आणि गाढव एका झाडाला बांधतात आणि दिवा लावतात आणि ते त्यांचा ग्रंथ वाचत बसतात. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये 5 मिनिटामध्ये एवढा मुसळधार पाऊस येतो की त्यांचा दिवा इजून जातो. दिवा इजल्यानंतर त्यांना मग ग्रंथ वाचता येत नाही. ते म्हणतात, ठीक आहे, जे काही होतं भल्यासाठी होतं असं म्हणून ते झोपी जातात. त्यानंतर थोड्याच वेळानंतर त्यांना 5-6 लांडग्यांचा आवाज येतो. ते साधू झोपेतून उठतात तर बघतात तर काय, ते लांडगे जे असतात ते त्यांच्या बकरीला ओढत नेत असतात. त्यावेळी ते साधू बघतात ते दृश्य आणि म्हणतात, ठीक आहे, जे काही होतं ते भल्यासाठी होतं असं म्हणून पुन्हा झोपतात. त्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने त्यांना वाघांचा आवाज येतो आणि ते साधू उठतात तर बघतात ते वाघसुद्धा त्या गाढवाला ओढून न्यायलेले असतात. त्यावेळी ते दृश्य बघून पुन्हा ते साधू तसंच म्हणतात, ठीक आहे, जे काही होतं ते भल्यासाठी होतं असं म्हणून पुन्हा झोपी जातात. त्यानंतर सकाळ होते आणि सकाळी ते साधू ते ग्रंथ आणि त्यांचा तो दिवा ह्या दोनच वस्तू घेऊन त्या गावातून परत निघून जायला लागतात. तर तेवढ्यातच त्यांना काय होतं, गावातील लोकांच्या ओरडण्याचा आवाज येतो. मग ते साधू त्या आजीला विचारतात की गावातील लोकांचा आवाज एवढा का ओरडण्याचा येत आहे? त्यावेळी त्या आजी म्हणतात की काल रात्री गावामध्ये काही दरोडेखोर आले होते आणि त्यांनी गावातील लोकांना मारहाण केली. लोकांचं जे सोनं नाणं होतं, धन संपत्ती संपूर्ण ते चोरं घेऊन गेले. आणि मग त्या आजी त्यांना विचारतात की तुमचं बकरी आणि गाढव कुठं आहे? आणि त्यावेळी ते साधू म्हणतात की सांगतात त्यांना पूर्ण म्हणजे काय काय झालं होतं त्यांच्यासोबत. म्हणतात की लांडगे आले होते 5-6, त्यांनी बकरीला घेऊन गेले आणि काही वाघ आले होते ते माझ्या गाढवालासुद्धा घेऊन गेले असं म्हणून म्हणतात जे काही होतं भल्यासाठी होतं. तेवढ्यात ते आजी म्हणतात की गावामध्ये चोर आले होते, लोकांना मारहाण केली, तुमची बकरी घेऊन गेले, गाढव तुमचं वाघानं नेलं, तरीसुद्धा तुम्ही म्हणता की जे काही होतं ते भल्यासाठी होतं, म्हणजे एवढं सारं नुकसान झालेलं असतानासुद्धा. त्यावेळी ते साधू म्हणतात की हे बघा, काल मी तुमच्या गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी आलेलो होतो. त्यावेळी तुमच्या गावातील संपूर्ण लोकं जे होते ते नास्तिक होते, मला माहिती नव्हतं. बरं झालं की तुमच्या गावातील लोकांनी मला जेवण नाही दिले, भिक्षा नाही दिली. जर त्यांच्या हातचं मी जेवण खाल्लं असतं तर मी सुद्धा नास्तिक झालो असतो आणि शेवटी देवाने माझ्या जेवणाची सोय तर तुमच्याकडे करूनच ठेवली होती. त्यावेळी बरं झालं म्हणतात, जे काय होतं ते भल्यासाठी होतं. त्यानंतर पुन्हा अंधार पडला, त्यानंतर मला तुमच्या गावातील लोकांनी निवारासुद्धा दिला नाही. ठीक आहे म्हणतात, चांगलीच गोष्ट आहे की त्यांनी मला निवारा दिला नाही. जर कदाचित त्यांनी मला निवारा दिला असता तर त्या चोरांनी, त्या दरोडेखोरांनी मलासुद्धा मारहाण केली असती. म्हणून जे काही होतं ते भल्यासाठीच होतं. त्यानंतर मी जंगलात गेलो, तिथे गेल्यानंतर मी दिवा लावून माझा ग्रंथ वाचत होतो, तेवढ्यात मुसळधार पाऊस पडला आणि माझा दिवा इजून गेला, मला ग्रंथ वाचता नाही आला. ठीक आहे, जे काही होतं ते भल्यासाठी होतं, कारण त्याच्यामुळे मला झोप लागली आणि माझ्या बकरीला लांडगे घेऊन गेले, माझ्या गाढवाला सुद्धा वाघ घेऊन गेले. आणि कदाचित दिवा सुरू असला असता तर दिव्याच्या प्रकाशाने त्या वाघाला आणि लांडग्यांना मीच दिसलो असतो आणि त्यांनी मलाच घेऊन गेले असते. त्यामुळं जे काही होतं ते भल्यासाठी होतं असं ते साधू त्या आजीला म्हणतात. म्हणजे या गोष्टीतून तात्पर्य आपल्याला घेण्यासारखं आहे की खरंच जे काही होत असतं ते भल्यासाठीच होत असतं. आपल्याला त्यावेळेला ती गोष्ट कळत नाही, परंतु थोड्याच वेळानंतर काही वेळ टाईम निघून गेल्यावरती आपल्याला कळते की ठीक आहे, आपल्या पास्टमध्ये जे काही झालं होतं ते ठीकच झालं होतं, कारण त्याच्याचमुळे आज आपल्या भविष्यामध्ये काही चांगल्या घटना घडत आहेत. म्हणून ज्या गोष्टी आपल्या लाईफमधून निघून गेल्या ना त्याचा पश्चाताप करायचा नाही, परंतु जे आपल्यासोबत आहे, जे आपल्याकडे आहे त्याला आपल्याला जपता आलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आनंदी आणि समाधानी जीवन जगता आलं पाहिजे आणि नेहमी पॉझिटिव्ह राहता आलं पाहिजे. म्हणून जे होते ते भल्यासाठी होते असं म्हणून सोडून द्यायचं आणि आपलं जीवन हॅपी जगायचं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.